मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कमिटीत पालकमंत्र्यांनी महायुतीच्या घटक पक्षांना डावलले, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार. राज्यात महायुतीचे सरकार असताना सांगली जिल्ह्यात शासकीय कमिट्या निवडताना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडून महायुतीमधील घटक पक्षांना डावललं जात आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. याबाबत पालकमंत्र्यांशी चर्चा करून घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांना कमिट्यामध्ये घेण्याबाबत सूचना करू असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कृष्ण मोकळे यांनी दिली आहे. ते म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी भाजपा व शिंदे शिवसेना सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्याने महायुतीचे सरकार भक्कम झालंय. महायुतीच्या सरकारमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय व तालुका स्तरावर तहसील कार्यालय असलेल्या विविध शासकीय कमिट्यांमध्ये भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना समान संधी देण्याचा निर्णय वरिष्ठ स्तरावर झालाय. असं असतानाही संजय गांधी निराधार योजना समिती तसेच इतर कमिट्यांमध्ये पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी महायुतीतील घटक पक्षांच्या सदस्यांना स्थान दिलं नव्हतं. असं असतानाही आम्ही महायुतीमध्ये किरकोळ विषयावरून कुरबुरी नकोत म्हणून आम्ही दुर्लक्ष केलं. ते म्हणाले, सध्या राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना शासनानं जाहीर केली आहे. या योजनेच्या कमिट्या तयार करण्याची कारवाई सुरू आहे. ज्या तालुक्यात महायुतीतील घटक पक्ष पक्षाचा आमदार आहे तिथं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कमिटीचा अध्यक्ष त्या पक्षाचा आणि कमिटी सदस्य महायुतीतील घटक पक्षाचे घ्यायचे असं ठरलेलं आहे. असं असताना पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कमिट्या निवडताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं नाही. याबाबत आम्ही कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. यावेळी रोजगार व स्वयंरोजगार अध्यक्ष सांगली जिल्हा अजित जाधव व राष्ट्रवादी उपाध्यक्ष साहेबराव दादा पाटील, जतचे युवक नेते दीपक पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.